या डॉक्टर मुलीच्या मृत्यूच्या अगोदर तिच्या हातावरती काही शब्द लिहिलेले होते. ते शब्द लिहिलेले होते, माझ्या मरणाचं कारण पोलीस निरीक्षक गोपाल बदने आहे. त्या नराधम पोलीस अधिकाऱ्याने माझ्यावरती चार वेळेस अत्याचार केला. एवढंच नाही तर त्या पी एस आय अधिकाऱ्याचा सहकारी प्रशांत बनकर याने मला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला. हे होते एका डॉक्टर मुलीने मरणा अगोदर हातावरती लिहिलेले काही शब्द. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांचा गुरुवारी संध्याकाळी अचानक मृतदेह सापडल्याने सर्व राज्यामध्ये खळबळ उडाली, कारण की त्यांच्या हातावरती पी एस आय अधिकारी, त्यांचे सहकारी यांची नावं लिहिलेली होती. सुरुवातीला फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामधील वरिष्ठ डॉक्टर हेच डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूला कारण असावे असं वाटले होते. पण नंतर जेव्हा त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला तेव्हा त्यांच्या हातावरती लिहिलेले काही शब्द पाहण्यात आले. त्यामध्ये महाराष्ट्रातील बड्या पोलीस अधिकाऱ्यांची नावं लिहिलेली होती. या प्रकरणामुळे राज्यामध्ये चांगलीच खळबळ उडाली. त्यामुळे साहजिकच राज्यातील नेत्यांनी याची दखल घेत सर्व स्तरामधून डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबरोबर काय घडलं होतं त्या याची कसून चौकशीचे आदेश देण्यात आले. डॉक्टर मुंडे यांच्या कुटुंबातील लोकांनी देखील या प्रकरणामध्ये खळबळजनक दावे केले. तर राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ सर्व पोलिसांना आदेश दिलेत. डॉक्टर संपदा मुंडे यांनी त्यांच्या हातावरती लिहिलेले पोलीस अधिकारी कोण, त्या पोलीस अधिकाऱ्यांचा मुंडेच्या मृत्यूशी संबंध काय याचा तात्काळ अहवाल सादर करावा. पण हे सर्व प्रकरण नेमकं आहे तरी काय? उपजिल्हा रुग्णालयामधील डॉक्टर महिलाबरोबर पोलिसांचं काय कनेक्शन होतं? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. गुरुवारी तेवीस ऑक्टोबरला फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृतदेह सापडल्याच्या बातम्या समोर आल्या. मूळच्या बीड जिल्ह्यातील रहिवासी डॉक्टर संपदा मुंडे ही मागील दोन वर्षापासून फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कामाला होत्या. गुरुवारी बातमी आली, संपदा मुंडेने फलटणमधील एका हॉटेलमध्ये स्वतःला संपवलं. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. संपदा मुंडे यांचा मृतदेह ताब्यात घेतला. तेव्हा प्राथमिक तपासही केला. या प्राथमिक तपासामधून पोलिसांना हे स्पष्ट झालं, डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवलं. सुरुवातीला डॉक्टर मुंडे यांनी स्वतःला का संपवलं याच्याबद्दल वेगवेगळ्या चर्चा चालू झाल्या होत्या. मुंडे यांच्यावरती वरिष्ठ डॉक्टरांचा दबाव होता का, त्यांच्यावरती अधिक जास्त कामाचा दबाव होता का, असे अनेक प्रकारचे प्रश्न मुंडे यांच्या मृत्यूनंतर विचारले जाऊ लागले. आरोग्य कर्मचाऱ्यावरती असलेला मानसिक ताण, त्यांच्यासोबत घडणाऱ्या विचित्र घटना, या सर्व गोष्टीचा सखोल तपास करावा आणि त्याच्यामध्ये कोणी दोषी आढळलं त्याच्यावरती कठोर कारवाई करावी अशी मागणी वैद्यकीय संघटनाकडून देखील करण्यात आली. अशामध्येच डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणामध्ये वेगवेगळे खुलासे व्हायला सुरुवात झाली. पोलिसांनी डॉक्टर मुंडे यांच्या मृत्यूच्या प्रकरणी जेव्हा चौकशीला सुरुवात केली तेव्हा पोलिसांना संपदा मुंडे यांच्या सहकार्याकडून समजलं, डॉक्टर मुंडे यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी स्वरूपामध्ये एक तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये डॉक्टर मुंडेने गंभीर आरोप केले होते, माझ्यावरती चार वेळा अत्याचार झालाय, आता मला हे सहन होत नाही, मी माझं जीवन संपवून टाकेल, असा इशारा वरिष्ठांना त्या तक्रारीमधून मुंडेंनी दिला होता. वरिष्ठांनी डॉक्टर मुंडे यांच्या या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं होतं. त्यांनी दिलेली तक्रार कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्याने घेतली नाही. त्यामुळं डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपलं गुरुवारी जीवन संपवलं. वरिष्ठांनी मुंडे यांनी दिलेल्या तक्रारीकडे दुर्लक्ष का केलं? मुंडे यांच्यावरती कोणत्या प्रकारचा अन्याय होत होता? अशा अनेक प्रकारचे प्रश्न पोलिसांसमोर होते. त्यामध्येच डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हातावरती काही पोलीस अधिकाऱ्यांची नावं लिहिलेली समोर आली. त्यानंतर मात्र पोलीस दलामध्ये चांगलीच खळबळ उडाली. पण डॉक्टर मुंडे यांनी मृत्यूच्या अगोदर पोलीस अधिकाऱ्यांची नावं काय लिहिली होती? पोलीस अधिकारी आणि डॉक्टर मुंडे यांचा नेमका काय संबंध होता? डॉक्टर मुंडे यांनी वरिष्ठांकडे आपल्यावरती अन्याय होतो अशी तक्रार का केली होती? याबद्दलचेही अनेक खुलासे समोर आले. माध्यमांमध्ये दिलेल्या बातम्यांनुसार डॉक्टर संपदा मुंडे या मागील काही महिन्यापासून पोलीस आणि आरोग्य विभागामधील एका वादामध्ये अडकल्या होत्या. एका वैद्यकीय तपासणी दरम्यान त्यांचा आणि पोलिसांमध्ये वाद झाला होता. त्या वादानंतर डॉक्टर मुंडे यांची पोलिसांकडून अंतर्गत चौकशी करण्यात आली. पोलिसांची ही चौकशी चालू असतानाच डॉक्टर मुंडे यांनी आपल्या वरिष्ठांकडे लेखी तक्रार दिली होती, माझ्यावरती अन्याय होतोय. पण वरिष्ठांनी मुंडे यांच्या या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं असा आरोप डॉक्टर संपदा मुंडे यांच्या सहकार्यांनी केलाय. डॉक्टर मुंडे यांनी हातावरती लिहिलेल्या शब्दानुसार पोलीस निरीक्षक म्हणजेच पी एस I अधिकारी गोपाल बदने यांनी चार वेळेस त्यांच्यावरती अत्याचार केले. त्यांचे सहकारी पोलीस अधिकारी प्रशांत बनकर यांनी देखील त्रास दिल्याचं. त्यामुळे हे सर्व डॉक्टर मुंडे यांच्या चौकशी दरम्यान घडलं का असेही प्रश्न उपस्थित झाले. पण डॉक्टर संपदा मुंडे यांचा पोलिसांबरोबर वाद नेमका कुठल्या प्रकरणामध्ये झाला होता? डॉक्टर मुंडे यांच्या काकांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं की आम्हाला नेहमी सांगायचे, जेव्हा जेव्हा पोस्टमार्टम करायचा तेव्हा तेव्हा काही पोलीस अधिकारी तो रिपोर्ट बदलून मागायचे. त्यामुळे डॉक्टर मुंडेंनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देखील दिली होती. पण त्या तक्रारीवरती वरिष्ठांनी कोणतंही उत्तर दिलं नाही किंवा कोणतीही ॲक्शन घेतली नाही. काही पोलीस अधिकारी तिला हे सांगायचे, पोस्टमार्टम रिपोर्ट बदलून दे. पोस्टमार्टमचा रिपोर्ट बदलण्यासाठी तिच्यावरती वेगवेगळ्या स्तरामधून दबाव यायचा. त्यामुळे त्यामुळे डॉक्टर संपदा मुंडे यांना हे सर्व सहन होत नव्हतं आणि आपल्या जवळच्या सहकाऱ्यांना याच्याबद्दल माहिती देखील दिली होती. मला जर या प्रकरणामध्ये त्रास झाला तर मी स्वतःला संपवेन, बाकी आम्हाला माहिती नाही, अशी माहिती तिच्या काकांनी माध्यमाशी बोलताना सांगितली. डॉक्टर मुंडे यांच्या कुटुंबातील लोकांनी केलेल्या आरोपानुसार पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यावरूनच वाद झाला होता का? त्या कारणामुळेच डॉक्टर मुंडे यांची चौकशी सुरू होती का? आणि जर डॉक्टर मुंडे यांच्यावरती दबाव होता तर हॉस्पिटलमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप का केला नाही? अनेक प्रकारचे प्रश्न आता वेगवेगळ्या सोशल मीडिया माध्यमातून विचारले जाऊ लागलेत. हे सर्व प्रकरण तापल्यानंतर वरिष्ठ स्तरावरून देखील या प्रकरणाची लगेच दखल घेण्यात आली. साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी माध्यमांना सांगितलं, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून मला डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबरोबर काय घडलं याची माहिती मिळाली असून पण डॉक्टर मुंडे यांच्याबरोबर हे सर्व का घडलं याच्याबद्दल मला ठोस माहिती मिळालेली नाही. आमच्या जिल्ह्यातील एस पींना सांगितलंय, या प्रकरणाची दखल घ्या, घटनास्थळी जा, तिथं चौकशी करा, तपास करा. या प्रकरणामध्ये कोणी पी एस आय अधिकारी असो किंवा कोणी मोठा अधिकारी असो, सर्वांबद्दल पुरावे गोळा करू, कोणालाही सोडणार नाही. दुसरीकडे महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी सांगितलं, मी स्वतः या प्रकरणाची दखल घेतली आहे. पोलिसांनी पी एस आय अधिकारी बदने आणि बनकर यांच्यावरती गुन्हे दाखल केले आहेत. सध्या ते दोन्ही पोलीस अधिकारी फरार आहेत. त्यांच्या तपासासाठी पोलिसांचे पथक तयार करण्यात आले. दोन पोलीस अधिकाऱ्यांना शोधण्यासाठी बीड आणि पुणे येथे पोलिसांच्या टीम रवाना झाल्यात. डॉक्टर मुंडे यांचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट समोर आल्यानंतर आणखीन काही गोष्टी समोर येतील. साताराचे पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी सांगितलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही फरार पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ अटक करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर आणखीन धक्कादायक माहिती देखील या प्रकरणामध्ये दिली. तर संपदा मुंडे यांच्या कुटुंबातील नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीच्या आधारे फलटण शहर येथे गुन्हा दाखल केला आहे. जे फरार आरोपी आहेत त्यामधील एक आरोपी P S I Gopal Badne हा फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचा आहे. दुसरा आरोपी प्रशांत बनकर हा पोलीस नसून सिव्हिलियन आहे. या दोघांविरुद्ध फलटणच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच पी एस आय बदने याला तात्काळ निलंबित करण्यात आलंय. डॉक्टर संपदा मुंडे ही प्रशांत बनकर यांच्या वडिलांच्या घरी भाड्याने राहायला होती, अशी माहिती पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी दिली आहे. या सर्व प्रकरणामध्ये डॉक्टर मुंडे यांच्या आत्तेभावाने काही गंभीर आरोप लावलेत. गेल्या दोन वर्षापासून डॉक्टर मुंडे या फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून कामाला होत्या. पण मागील वर्षभरापासून तिला पोलीस आणि राजकीय नेत्यांचा दबाव येत होता. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना हवा तसा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलून द्यायचा. हॉस्पिटलमध्ये न येताच समोरचा व्यक्ती फिट आहे की अनफिट आहे असा रिपोर्ट द्यायचा. असा दबाव संपदा मुंडेवरती होता. संपदा मुंडे यांची बहीण सुद्धा डॉक्टर आहे. बहिणीला देखील सांगितलं होतं, सारखी पोस्टमॉर्टमची ड्युटी लागते, सारखा दबाव येतो. राजकीय नेत्यांच्या दोन पी एनचे फोन आले होते. तसेच पोलीस सारखे सारखे फोन करून वारंवार त्रास देत होते. संपदा मुंडेंनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती, पण या प्रकरणामध्ये तिला कोणीही सपोर्ट केला नाही. आमची एवढीच मागणी आहे, आमच्या बहिणीला योग्य तो न्याय मिळावा. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूला कारण राजकीय नेते, पोलीस अधिकारी होते का? सर्व आता पुढील तपासामधून समोर येईल.